श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामी चरणी प्रार्थना करणार आहे. आज आहे एकवीस ऑगस्ट. आज गुरुपुष्प योग योग आहे. तर आपल्याला काही सेवा करायच्या असतात. चोवीस दिवसाची ही सेवा आहे. चढता क्रम आणि उतरता क्रम. आपल्याला चोवीस फुलवाता म्हणजे चोवीस दिवसाची सेवा आहे, तर आपल्याला फुलवाता करायची. चढता क्रम आणि उतरता क्रम. तर पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची, दुसऱ्या दिवशी दोन फुलवाता लावायच्या आहे, तिसऱ्या दिवशी तीन फुलवाता लावायच्या आहे, चौथ्या दिवशी चार फुलवाता लावायच्या, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठव्या दिवशी आठ फुलवाता लावायच्या आहे, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा, बाराव्या दिवशी बारा फुलवाता लावायच्या आहे. हा झाला चढता क्रम. आणि उतरता क्रम आहे बारा बारा अकरा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक असा चढता क्रम आणि उतरता क्रम आपल्या फुलवाता लावायच्या आहेत. आणि सेवा कोणती करायची आहे तर आपल्याला अकरा वेळा किंवा सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, महालक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा किंवा एक माळ करायची आहे. आपली स्वामी महाराजांची एक माळ करायची आहे. आणि कुबेर मंत्र ओम वैष्णाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ज्याच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल त्यांनाही हा मंत्र मिळून जाईल. तुम्हाला जर मंत्र येत नसेल, ओम कुबेराय नमः जर सोळा वेळा किंवा एक माळ म्हटलं तरी पण चालणार आहे. आणि एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे मराठीत किंवा संस्कृतमध्ये. नित्यसेवेचं पुस्तक असं असेल तर तिथं आहे एकशे एकोणसत्तर पान नंबरवर नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्र, नाही तर मराठीत आहे ओम नमोजी हेरंबा सकळा दिदू पारंबा. आपल्याला व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे. आणि आपल्याला ह्या पद्धतीने तुपाचा दिवा लावायचा आहे. असं देवघरात आपल्याला बसायचं आहे या पद्धतीने. आज आपले म्हणजे आजपासून आपण सुरुवात करणार आहोत. एक फुलवात लावायची, उद्या दोन फुलवाता लावायच्या आहेत. आता हा उतरता क्रम होता म्हणून मी दोन फुलवाता लावलेल्या होत्या. परत एकवीस तारखेला आहे गुरुपुष्प योगावर, तेव्हा आपल्याला परत सेवा सुरुवात करायची आहे. बघा या पद्धतीने देवघरात बसायचं, अगरबत्ती लावायची, दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला सेवा करताना पण दाखवलेलं आहे, कोणत्या कोणत्या सेवा करायच्या त्या पण सांगितलेलं आहे. जर तुमच्या जो श्रीयंत्र असेल आपल्याला ही सेवा एकवीस ऑगस्टला करायची आहे. ही झाली फुलवाता चोवीस दिवसाची सेवा, चढता क्रम आणि उतरता क्रम कोणती सेवा करायची ते पण मी सांगितलेलं आहे. आणि तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याचा पण अभिषेक करायचा आहे. ललिता सहस्रनामने अभिषेक करायचा आहे, नाहीतर सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे आपल्याला गुरुपुष्पयोग मुहूर्तावर. या दिवशी सोनं चांदी कोणतीही वस्तू खरेदी केली तर शुभ असते. गाडी वाहन असेल कोणतं पण, घरात आपल्याला एखादी वस्तू आणायची असेल गुरुपुष्प योगावर तर ही सेवा म्हणजे चांगलं असतं गु गुरुपुष्प योगावर आणलेलं. तुम्ही कुंकुमार्चन करू शकता सोळा वेळा किंवा अकरा वेळा श्रीयंत्रावर अभिषेक झाल्यानंतर. किचन ओट्याची पण पूजा करायची, अन्नपूर्णा मातेची तुम्हाला पूजा करायची असेल ती पण करायची आहे. या दिवशी आपण कोणत्याही सेवा केल्या तर खूप लाभदायक ठरतात. जेवढे तुम्ही मंत्रस्तोत्र बोलणार आहे ते खूप शुभ ठरणार आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर तुमच्या घरामध्ये जितकं एकवीस तारखेला
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेवता नमः.
गुरुवारी आपल्याला या सेवा करायच्या आहे.
अखिल निवासी पुनः कृपा स्वामी राजा नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानप्रदं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसि बिल्वपत्रं सर्वदेवादिभूतं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुं तं नमामि.
स्वामी चरित्रा सम स्वामी चरित्र सारामृतचा तुम्ही पाठ पण एक पूर्ण करू शकता. स्वामी महाराजांचे तीन अध्याय असतील ते अकरा माळी स्वामी समर्थांचा जप करायचा आहे आणि चोवीस दिवसाची सेवा आपल्याला चोवीस दिवस करायची.
नमो रक्तांग रक्तवर्ण पदन दुर्लभ विश्वनायकं भक्तवत्सलं कलिदोष बापा. आता करूया प्रार्थना. जय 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 गणा पद्म केलं सदा बाबा जय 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 पुष्पुष लोकपाला सर्वेश अनंत परमादेशा वेद वेद जगद्गुरु सुखदा मन्याचा सर्व साक्षी करुणा भक्तजन तारा अंतरखंडासी तू अंगी तू पावन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुझ तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टपालादी समग्र तुझे रूपे नटलासे करता आणि करविता तुझ हवी आणि होता दाता आणि देविता तुझ्या समर्थ निज जंगम आणि स्थिर तुझे व्यापिले समग्र तुझे लाजे मन कोठे नसे पाहता असोनी आणि गुण रूपे नट गुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विश्वेशा वेदाचाही तर्क चांद्रेशा ते नावरे विष्णू शंकर हे सरे कुमटी झाले सरे मी केवळ अल्पमती करू आपली स्तुती सहस्रमुखी नीचे शिंदा ख्याती वर्णिता तू अष्टमी माता रक्षा समर्थ कृपा करशे दीनानाथ दासाकडे पावे. आता एकी प्रार्थना जे आपल्या मना कृपा संध्या पाप ताप सहजाने लोके लोके सकल परलोक साधन करवाय दुसरा पावसा गायचे पाप तारांसारखी प्राप्त हो मजला दे. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना बांधती बोली नाना बाध तुझ्या कृपे किती वर्णू आपले गुण दावे माझ्या सुख साधन अज्ञाती मी निसोन नाना हृदय पकडवे शांती गणी सदा वसो हृदय अनसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखे निसो तुझ्या वंचित वसो वृत्त वेशाची नसो वासना म्हणते सदा साधू समागम तुझे भजन भक्तीने हा सुगम दुःख व्यवहारी वर्धन आपतवर्गाचे पोषण न्याय मार्ग केल्या भवताना कृपा कोणी संता असोन या संसार पाशीन तर आमचा प्रपंच आणि परमात्मा देणे सुगम मध्ये करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझे या ठाई आता मी पणाची नसेची. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदैवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भद्रं कर्णेभिः पाशिमं श्रेयंकितश्वासन्तनिवेशदा. ओम स्वस्ति न इंद्र उद्धशवा स्वस्ति न पुष्प विश्वदा स्वस्ति न सतग्नि सचिंपते. ओम शांतिः शांतिः शांतिः. हरि श्री सूक्त. हरि ओम. हिरण्यवर्णं हारिणी स्वर्णरतां चंद्रे लक्ष्मी जातवेदमावह तामावजातवेदो लक्ष्मणभगान् यस्य कामस्य पुरुषाणाम् अश्वपूर्वारथमध्ये हस्तिदानन्दो प्रबोधिनी श्रियं देवीमुपवे श्रीमा देवी कस्मिता पाकामादा ज्वालांती तुप्त तर्पयन्ती पद्यस्थित पद्योणतामेश चंद्रा प्रभासा यशसा ज्वालांती श्रियं लोके देव जुष्टामुदार ताशरण्य शंतावणे आदित्यवर्ण तप्सति तसबलक्ष्मी पेतु मादेव कीर्तिमणि सह प्रादुभूत कीर्तिरात्र शुक्तिपासामलं ज्येष्ठलक्षणाशामलं बुद्धि समृ सर्वत निर्गत्मक गंधद्वारा द्वादश नित्यपुष्टकन्या ईश्वरी सर्वभूताना तामे समंसा कामाकृति वाच सत्यमशिमय पशुन रूपण समय चंद्र कदमेन वजभूतमय कृतं श्रम भस्मे कुले मांत्र पद्मालय आपस जंतु चिकली वस्मे कुले नीच देई मांत्र भस्मे कुले आत्रा या करनिष्ठि सुवर्ण हेमाने सूर्यलक्ष्मी जातवेदमा आत्रा पुष्प पुष्टि पिंग पद्मालय चंद्र लक्ष्मी जातवेदमा तामा अवजातवेदो लक्ष्मण भगणे यश कामश पुरुषाण शुचि पैतज्वादं सुप्त कामा सततं जपेत. हरि ओम. हिरण्यवर्णं हारिणी सुवर्णदत्तां चंद्रलक्ष्मी जातवेदमा तामावजातवेदो लक्ष्मण भगणे कामश पुरुषाणाम् अश्वपूर्वारथमध्ये हस्तिदानंद प्रबोधिनी श्रियं मुपवे श्रीमा देवी जुधा कस्मिता पाका माता ज्वालांती तृप्त तर्पयन्ती पद्यस्थित पद्यवर्ण तामेश चंद्राप्रभासा यशसा ज्वालांती श्रियं लोके देव जुष्टामुदार ता शरणशंतावणे आदित्यवर्ण तपसोति तसफलक्ष्मी उपैतु मा देव कीर्तिमणि सह प्रादुभूत कीर्तिदाप्य शुक्तिपासामलं ज्येष्ठलक्ष्मीनाशामय बुद्धि समृद्ध सर्वत निर्गुत्मेक गंधद्वारा द्वादश नित्यपुष्टकर्षे ईश्वरी सर्वभूताना ताम्यसा मनसा कामा मा कुंती वाच सत्यमशीमहि पशूना रूपण समयशंदस कदमेना प्रजाभूतमय कदम श्रम भस्मे कुले मंत्र पद्माने आपस जंतु चिकली वस्मे गुरे नीच देई मंत्र श्री भस्मे कुले आद्रा या करेनेष्टि सुवर्ण हेममाले सूर्यलक्ष्मी जात वेद मावा तामाव जात वेदो लक्ष्मण गणेश कामश पुरुषाणाम अश्व पूर्वारत मध्य हसितानंद प्रबोधे श्रियं देवी मुपाय श्रीमा देवी जनकस्मिता बघा माता
ज्वालांती श्रियं लोके देव जुष्टामुदा ता शरणशंतावणे आदित्यवर्ण तपसोदि तसभा लक्ष्मी उपैन्तु मा देव कीर्तिमणि स प्रादुभूत कीर्तितात्मे शुक्तिपासामलं ज्येष्ठलक्ष्मी नाशामय अभूतिं समृद्ध सर्वद निर्गुत्मे गंधद्वारा द्वादश नित्यपुष्टकर्षे ईश्वरी सर्वभूताना तामे मनसा कामा मा कुंती वाच सत्यमशिमय पशूना रूपण समयशंत स कदमेन प्रजाभूतमय कदम श्रम भस्मे कुले मंत्र पद्म आपस जंतु चिकली भस्मे गृहे निस दे मंत्र भस्मे कुले आद्रा या करणेष्टि सुवर्ण हेमाले सूर्यलक्ष्मी जात वेदमा आद्रा पुष्करणी पिष्टी पिंग पद्माले चंद्रलक्ष्मी जात वेदमा तामा अवजात वेदो लक्ष्मण भगणेश कामश पुरुषाय शुचि पैतन सुते कामा सततम जपेत. हरि ओम हिरण्यवर्णं हारणी सुवर्णदत्तां चंद्रलक्ष्मी जातवेदमा तामावजातवेदो लक्ष्मण कामश्व पुरुषाणाम अश्वपूर्वारतमध्ये हसितानंद प्रबोधे श्रियं देवी मुपवे श्रीमा देवी जुतांका स्मिता पाका माता ज्वालांती तुप्त तर्पयन्ती श्रियं लोके देव जुष्टामुदा तापत्वनिशनशन्तावणे आदित्यवर्ण तपसति तसभा लक्ष्मी उपन्तु मा देव कीर्तिमणि स प्रादुभूत कीर्तिदात्मे शुक्तिपासामलं ज्येष्ठलक्ष्मीनाशामय अभूतिं समृ सर्वनिर्गुत्मगः गन्धद्वारा द्वादश नित्यपुष्टकरिषे ईश्वरी सर्वभूतानादामि स मनसा कामा मा कुन्ती वाच सत्यमशीमय पशुनर्वसमैषन्दस कदमेन भजभूतमय कदम श्रम भस्मे कुले मंत्र पद्मानि आपसजतु चिल्ली भस्मे गृहे नीच दै मंत्र भस्मे कुले आद्रा या करणेष्टि सुवर्ण हेममाले सूर्यलक्ष्मी जातवेदमा तामाव जातवेदो लक्ष्मण कामश पुरुषाय शुचिपेतो सुते कामा सततं जपेत.
हरि ओम हिरण्यवर्णं हारणै स्वर्णदत्तं चन्द्रै लक्ष्मी जातवेदमा तामाव जातवेदो लक्ष्मीकामश पुरुषाणाम् अश्वपूर्वारथमध्य हसिदानन्दो प्रबोधिनी श्रियं देवी मुपावे श्रीमा देवी जुषा कस्मिता पाका माधा ज्वालांती तु.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे
विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी
प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। कुबेर मंत्र। ॐ वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः। ॐ वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः। ॐ वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः। ॐ वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः। ॐ वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः। वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः। ॐ वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः। वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः। वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः। वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः। वैष्णाय स्वाहा। ॐ श्री ओं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः।
ओम वैष्णाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैष्णाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैष्णाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैष्णाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ओम ओम वैष्णाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैष्णाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. वैष्णाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैष्णाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. वैष्णाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं.